दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाड शहर पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या गवळआळी परिसरामध्ये भर दिवसा दुपारच्या वेळेला घराचा दरवाजा फोडून 2.5 लाखांच्या दागिन्यांचा ऐवज लंपास करण्याचा प्रकार मंगळवार दिनांक 27 फेब्रुवारी रोजी दुपारी घडला आहे. या घटनेमुळे शहरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. महाडमध्ये मोठ्या प्रमाणावर घरफोडीचे सत्र चालू आहे. दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास महाड शहर पोलिसांना आव्हान देत शहरातील मध्यवर्ती वस्तीत गवळआळी परिसरामध्ये असलेल्या वामन स्मृती बिल्डिंगमध्ये दुसऱ्या मजल्यावर घरफोडी करण्यात आली. गवळआळीमधील वामन स्मृती इमारतीमध्ये राहणाऱ्या दुसऱ्या मजल्यावरील सिद्धेश दत्तात्रय दिघे यांच्या घरी कोणी नसल्याचे पाहून चोरांनी बाजूच्या रहिवाशांच्या घराला बाहेरून कड्या लावल्या. दरवाजावरील इतर रहिवाशांच्या आय होलला बाहेरून स्टिकर लावले आणि दिघे यांच्या घराच्या दरवाजाचे लॉक तोडून चोरट्यांनी घरातील अंदाजे 2.5 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले. त्याचबरोबर घरातील सामान अस्तव्यस्त पसरवून चोर पळून जाण्यात यशस्वी झाले. याबाबत सिद्धेश दिघे यांनी महाड शहर पोलीस ठाण्यात चोरीची तक्रार दाखल केली असून महाड शहर पोलीस घटनेचा तपास करीत आहेत. यासोबतच दुसऱ्या घटनेत शहरातील काजळपुरा येथील अमर पॅलेस बिल्डिंगमध्येही दुसऱ्या मजल्यावर नंदकुमार जगन्नाथ जाधव यांचा 202 नंबरचा बंद फ्लॅट चोरांनी त्याच दिवशी फोडला. दरवाजाची कडी तोडून घरात प्रवेश करत चोरीचा प्रयत्न केला. महाड शहरामध्ये चोरीच्या घटना वाढत असतानाच नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. पोलिसांनी चोरीच्या गुन्ह्याचा तपास तातडीने लावावा अशी मागणी सर्व स्तरातून केली जात आहे. Lokshakti लाईव्हसाठी नितेश लोखंडे, महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.